अं, पोस्टाने येते ना, तर पोस्ट पोस्टमन आला होता आणि त्यांनी वाट बघत होता माझ्या दरवाजाजवळ. बरं झालं मी आले, नाहीतर ही पिन रिटर्न गेली असती. ही पिन भेटणं ना खूप महत्वाचं आहे.
अगस्त्य, अगस्त्य ठेवून दे, ठेवून दे लवकर, ठेवून दे. जा तू टी अयो बघ मारलंस माझ्या डोक्यात, आहे का बघ असं आहे. जातो का तू बाबू?
हाय मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळे? आपल्या Seema Zende Vlogs या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे मनापासून स्वागत करते. आज जाताना सानवीला क्लासला सोडून आले. आज सुट्टी आहे तिला, सॅटरडे, पण क्लास असतो तिचा अबॅकसचा, तर त्याला गेलेली आहे. अगस्त्य खेळतोय आणि मॉर्निंगची सुरुवात झालेली आहे. सकाळी सकाळी घरभर पसारा वगैरे पडलेला आहे. आजच्या ब्लॉगमध्ये आहे ना तुम्हाला गेल्या दोन तीन दिवसातल्या ज्या काही घडामोडी आहेत ना त्या बघायला मिळतील, कारण मला ना डेली व्हिडिओ टाकणं जमत नाही, तर मी दोन तीन दिवसातून एकदा व्हिडिओ टाकत असते. तर असो आज परत एकदा आनंदाची बातमी मिळालेली आहे. माझा ना GoogleAdSensePIN आलेला आहे, बघू शकता, आत्ताच जस्ट रिसीव्ह झाला. मी सानवीला सोडवायला गेले आणि तोपर्यंत आपला हे आला होता, पोस्टाने येते ना, तर पोस्ट पोस्टमन आला होता आणि त्यांनी वाट बघत होता माझ्या दरवाजाजवळ. बरं झालं मी आले, नाहीतर ही पिन रिटर्न गेली असती. ही पिन भेटणं ना खूप महत्वाचं आहे. एकतर ह्याच्यासाठी म्हणजे आपण जे काही युट्यूब आपण चालवतोय तर त्याचे जे काही आपले डॉलर जमा होतात आपल्या अकाउंटवर, तर ते जमा होण्या होण्यासाठी आपलं जे अकाउंट आहे ते व्हॅलिड आहे का फेक आहे हे युट्यूबला कसं कळणार ना, म्हणजे समोरची व्यक्ती खरी आहे का फेक आहे हे कळण्यासाठी ते काय करतात, आपल्या ऍड्रेस व्हेरिफिकेशन करतात आणि त्याच्यासाठी ना प्रोसेस असते. <clears throat> ती केल्यानंतर आपल्या ऍड्रेसवर अशा प्रकारचं GoogleAdSensePIN येतो. तर असा माझा GoogleAdSensePIN आज आलेला आहे आणि आता हा टाकायचा म्हणजे माझा ऍड्रेस व्हेरीफाय झाला आणि इथून पुढचे जे काही पैसे वगैरे आहेत ते आपल्या अकाउंटला प्रॉपरली जमा होत राहतील. आणि तुमचे तुमचा जर आशीर्वाद असेल तर लवकरच आपलं फर्स्ट पेमेंट येईल. अजून फर्स्ट पेमेंट आलंच नाहीये, कारण फर्स्ट पेमेंट येण्यासाठी खूप मोठा बॅलन्स लागतो, जवळजवळ हंड्रेड डॉलरचा बॅलन्स आपल्या अकाउंटवर लागतो आणि तेवढा बॅलन्स अजून झालेला नाहीये, कारण प्रत्येक जो व्हिडिओ आहे तो तेवढा चालला पाहिजे आणि त्याला तेवढे व्ह्यूज पण आले पाहिजे. तर त्याच्यामुळे ना तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघत राहा आणि शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला ना तरच आपल्या अकाउंटला पैसे, म्हणजे मला ते त्याचे त्याचं काहीतरी अर्निंग भेटेल आणि त्याचे पैसे आपल्या अकाउंटला साठत जातील आणि एकदा का ते हंड्रेड डॉलर पूर्ण झाले की मग आपल्याला पैसे मिळतील. तर असो आजची ही दुसरी आनंदाची बातमी म्हणजे आपले दोन चॅनल आहेत ना, एक आहे आपलं कथाचं चॅनल आणि एक आहे व्लॉग चॅनल. तर कथाचं चॅनल ऑलरेडी खूप दिवस झालं मॉनिटाईज झालेलं, त्याचं GoogleAdSensePIN पण आलेला आहे सहा पाच सहा महिन्यापूर्वीच, जास्त सात आठ महिन्यापूर्वीच आलेला आहे. ते लवकर चॅनल मॉनिटाईज झालं आपलं, फक्त ह्या चॅनलला थोडा वेळ लागला. आणि बघू शकता आज पुन्हा एकदा आपलं ह्या चॅनलचं GoogleAdSensePIN आलेला आहे. तर हे खूप महत्वाचा टप्पा आहे. आता आज ही पिन टाकून व्हेरीफाय वगैरे करून ठेवणार आहे अकाउंट, आणि इथून पुढचं सगळं तुमच्या हातात आहे की आपलं चॅनल कसं ग्रो करायचं, मला कसा सपोर्ट करायचा. आणि तुम्ही असे छान छान ब्लॉग जर बघत राहिलात तर लवकरच माझं फर्स्ट पेमेंट येईल, मग मी तुमच्याशी ते शेअर करेल किती आलं वगैरे ते. ठीक आहे, तर चला आजचा ब्लॉग कंटिन्यू करूया. शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा, येणारे सगळे व्हिडिओ बघा आणि जर आपले चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर फायनली दिवाळी संपलेली आहे आणि दिवाळीचा सर्वात शेवटचा दिवस म्हणजे आपल्यासाठी तो म्हणजे तुळशीचं लग्न. तर मी पौर्णिमेच्या दिवशीच तुळशीचं लग्न लावलं. अं, भरपूर चार पाच दिवस होते पण यांना असं योगच जुळून येत नव्हतं की कधी लावावं कधी लावावं. तर फायनली जेव्हा शेवटचा दिवस होता ना तेव्हा योग जुळून आला आणि तुळशीचं लग्न लागलेलं आहे. आमच्या इथे ना भरपूर सारी चिल्ली पिल्ली आहेत, सगळ्यांना जमा केलं मस्तपैकी. सानवीचे मित्रमैत्रिणी आहेत आणि लावून दिलं लग्न तुळशी मातेचं. आणि त्या दिवशी ना इतका छान योग होता. त्या दिवशी अ, त्रिपुरारी पौर्णिमा पण होती, तर त्याच्यामुळे जे काही देवाला आपण दिवे दीपदान वगैरे करतो तर ते सुद्धा मी केलेलं होतं, ते तुम्हाला पुढे जाऊन दाखवेलच. तर TulsiVivah करताना ना असे दोन पाट मांडले जातात, समोर कृष्ण मांडला जातो, एका पाटावर तुलसीमाई मांडली जाते आणि त्यांच्या दोघांमध्ये अंतरपाट धरून आपली जी काही मंगलाष्टक वगैरे आहे ना ती म्हणली जातात. तर तो व्हिडिओ ना मी केला होता, पण माहिती नाही ती क्लिप कुठं मिस झाली. म्हणजे जे मंगलाष्टक वगैरे म्हटलो ना आम्ही, तर ते मी शूट केलं होतं, पण ते काही मला सापडेनाच आता. म्हणजे माझ्या मोबाईलमध्ये काय झालं प्रॉब्लेम काही कळलंच नाही, सेव्हच नाही झालं बहुतेक ते. तर ही तुळस बघू शकता तुम्ही, ह्या पावसाळ्यामध्ये ती मी लावली होती बघा, खूप छान आली होती. पण ना मध्ये अगस्त्याच्या काय डोक्यात आलं काय माहिती, ओट्यावर ही तुळस असते ना, झाडू खेळत होता तो, झाडून मारत होता सदा ओट्यामध्ये खेळता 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 एक झाडूचा फटका त्यांनी ह्या तुळशीवर मारला ना, एक अख्खी फांदीच तुटून गेली. कारण मी इतकी काळजी घेतली होती ह्या वेळेला तुळस माझी चांगली जगावी म्हणून. आणि रोज म्हणजे मी नाही का त्याचं लक्ष द्यायचे, पाणी वगैरे घालणं, त्याचे जे काही वरचं नाही का म्हणजे जे तुरे येतात ना ते तोडत राहिलो ना आपण तर खालून छान अशी म्हणजे नवीन तुळस फुटते. तर खूप काळजी घेतली होती मी, पण अगस्त्यने नेमका ऐन लग्नाच्या टायमाला ना तुळसच तोडून टाकली, म्हणजे त्याची एक फांदी तोडून टाकली. पण जाऊ दे, जशी पण काही होती ना खूप छान होती आत्ताची तुळस, भरपूर मोठी होती. आणि फायनली आमच्या तुळशी माईचं लग्न लागलेलं आहे. तुम्ही लावलं का तुळशीचं लग्न?
आम्ही ना अभ्यासाला आता सानवी अभ्यास करते इथे आणि म्हणलं तर अभ्यास करावा, पण हा मुलगा इतका त्रास देतो ना रोज, अभ्यासच करून देत नाहीये. हा अगस्त्य, का अभ्यास करून देत नाही ताईला तू? हा अशात काही पण हातात घेतो आणि इतकी घाबरती सानवी की लागेल म्हणून. अगस्त्य अगस्त्य ठेवून दे, ठेवून दे लवकर, ठेवून दे. जा तू टी अयो बघ मारलंच माझ्या डोक्यात आहे का बघ असं आहे. जातो का तू बाबू, जा.
बोलले तुला.
हा खूप डेंजर पोरगा आहे बघा. <laughs> नाही म्हणजे त्याला समजत नाही, लागेल किंवा काय, त्याला काय समजते, अजून लहान येतो तो.
बरोबर.
अगस्त्य शांत बस, शांत बस. बॅड अंकल आंटी बघ काय म्हणतात, बॅड बॅड बॉय म्हणून.
अंकलांनी मार.
तर आता आहे ना मार्गशीर्ष महिना आलेला आहे आणि म्हणजे लवकरच मार्गशीर्ष महिन्याच्या ए शांत बस, मार्गशीर्ष महिन्याच्या नाही का आता आपण पूजा वगैरे मांडतो, तर त्या देवीचं जो आपण हे मांडतो ना कलश मांडतो, त्याला बघा वस्त्र असतं असं. तर काजल सुळ म्हणून एक युट्यूबर आहे आणि ती फॅशन डिझायनिंग करते आणि खूप छान वेगवेगळं काय काय शिवते. तर मी तिच्याकडून आहे ना ते वस्त्र ऑर्डर केलं होतं. दीडशे रुपयामध्ये वस्त्र आलेलं आहे आणि पन्नास रुपये डिलिव्हरी चार्जेस घेतले तिने. तर दोनशे रुपयामध्ये ना खूप छान वस्त्र आले. तर बघ आता मी पण फोडला नाही, आता बघूयात फोडून दाखवते मी तुम्हाला. हे पॅकिंग आहे. मी कुठला कलर मागवलेला, रेड मागवलेला नाही, रेड का ग्रीन मागवलेला, हां यांनी ना ऑरेंज पाठवलं आहे मला वाटतं.
येल्लो येल्लो. तू तर येल्लो मागवलेलं ना?
हे बघा अशा पद्धतीचं मस्त असं वस्त्र आलेलं आहे, किती छान आहे बघा.
तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये ना मी देवीच्या कलशाला हेच वस्त्र नेसवणार आहे. तर तुम्हाला सुद्धा जर हे वस्त्र अशा प्रकारचं हवं असेल ना तर मला नक्की कमेंट करा. मी ती जी काजल आहे ना तिचा नंबर मी तुम्हाला नक्की शेअर करेल. तुम्ही तिच्याकडून अशा प्रकारचे वस्त्र ऑर्डर करू शकता. बरेचसे बाकीचे सुद्धा ती कपडे छान छान शिवते, गाऊन वगैरे लहान मुलींचे, ते सुद्धा जर तुम्हाला आवडल्यास आवडले ना तर ते सुद्धा तुम्ही नक्की तिच्याकडून घ्या. तर बघू शकता इथे तुम्ही फायनली फायनली माझ्याकडे ना स्टीलच्या कढया आणि पातेलं आलेली आहेत. आणि हे मी नाही घेतले बरं का, हे मम्मीने मला घेऊन दिलेले आहेत. कारण मम्मी ना जेव्हा पण स्वतःसाठी काही घेते ना तिला पहिली माझी पण काळजी असते. तर स्वतःसाठी काहीही घेऊ दे, म्हणजे की कुठलीही छोटी मोठी गोष्ट असली तर तिला पहिलं असं असतं ना की सीमाला पण थोडंसं यातलं काहीतरी देऊया. तिने चार घेतलं तर मला दोन का होईना पण ती घेतेच. मग ती भांडी असू दे, पर्स असू दे, बाकी कुठल्याही गोष्टी असू दे. तर आहे ना स्टीलच्या बघू शकता तुम्ही किती जाड कढया आहेत आणि किती जाड पातेली आहेत ही. आणि आता ना मला काही टेन्शन नाही बघा. मागे मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं ना की जर्मलच्या म्हणजे अल्युमिनियमच्या जर कढईमध्ये मी केलं की मी लगेच काढून ठेवते भाज्या वगैरे, माझी इच्छाच होत नाही. खूप वेळ जर त्याच्यामध्ये त्या भाज्या ठेवल्या ना नंतर मला खायला इच्छाच होत नाही, तर बनवते आणि मी लगेच काढून ठेवते. पण आता आहे ना स्टीलच्या कढया आल्या, त्याच्यामुळे माझं ना निम्म टेन्शन मिटलेलं आहे. स्टीलच्या कढयांमध्ये मस्तपैकी भाजी, त्याच्यानंतर पोहे, उपीट जे काय बनवायचं आहे ना या पातेल्यांमध्ये कढयांमध्ये बनवायचं आणि तसंच ठेवून दिलं तरी काही हरकत नाही. आणि माझी जी जर्मलची पातेली वगैरे आहे ना ते अजून मला मोडायची आहेत, ती बघू आता ती मोडायची. आणि अजून मला काही स्टीलच्या वस्तू घ्यायच्या आहेत ना त्या मी घेणार आहे त्याच्याने. हे दोन तर महत्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या मम्मीने माझ्या पूर्ण केलेल्या आहेत, म्हणजे कढई आणि पातेल्याची जी गर-, गरज होती ती. तर असं तर सानवी घरी आहे म्हटल्यानंतर आहे ना पनीरची भाजी मला तिच्यासाठी करायची होती. आणि जो मी नेहमी पनीर बटर मसाला जो सुहानाचा वापरते ना, अख्खं अख्खं पाकिट टाकते बघा, तर ते माझ्याकडे ना ह्या वेळेला थोडंच होतं. तर त्याच्यामुळे मग मी काय केलं, म्हटलं आता कुठं जा परत दुकानामध्ये तो मसाला घ्यायला. मग मी आपल्या जे घरी आपण वाटण बनवतो ना, अं, कांदा खोबरं वगैरे, तसं मी वाटण बनवलं. खोबरं नव्हतं मी याच्यामध्ये टाकलं, फक्त कांदा टोमॅटो टाकला होता आणि लसूण टाकला होता आणि थोडीशी कोथिंबीर टाकली होती. आणि जो काही तो आपला मसाला मिळतो सुहानाचा पनीर बटर मसाला, तो ह्याच्यामध्ये मी थोडासा टाकला होता. आणि छान मस्तपैकी, अं, ह्या स्टीलच्या कढईमध्ये, अं, परतून परतून घेतला तेल सुटेपर्यंत. आणि कढई इतकी मस्त आहे ना बघा की अजिबात करपणं नाही, चिकटणं नाही खाली, एकदम मस्त कढई आहे, कारण जाडच्या जाड असल्यामुळे काही टेन्शन राहत नाही. अं, तर याच्यामध्ये ना नॉर्मली मी पनीर वगैरे नंतर ऍड केलं आणि वरण कसुरी मेथी वगैरे टाकून छान अशी पनीरची थोडीशी किंचित, अं, झणझणीत भाजी केली. कारण आता ना सानवी आरामात तिखट खाते. अं, अचानक कशी काय ती तिखट खायला शिकली मला काही कळलंच नाही. म्हणजे आपण मला एवढे दिवस, अं, टेन्शन होतं ना लहानपणापासून, तिखट खात नाही तिखट खात नाही, वेगळी तिची भाजी बनवा. पण आता आहे ना जरा बऱ्यापैकी म्हणजे मीडियम तिखट, एकदम पण झणझणीत खात नाही ती, पण थोडंसं मीडियम तिखट आता तिला चालतं. तर त्याच्यामुळे माझं आता जरा थोडंसं टेन्शन कमी झालं, तर तिची भाजी मला सेपरेटली करावी लागत नाही. अं, बघू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये मी थोडंसं मसाले वगैरे पण ऍड केलेले आहे. आणि पनीर आणि मटार होतं माझ्याकडे, फ्रोझन मटार मी आणलं होतं मध्यंतरी डीमार्ट वरून ना, तर ते फ्रोझन मटार सुद्धा मी ह्याच्यामध्ये ऍड केलेलं आहे. डीमार्ट मधून आहे ना मी काही शॉपिंग केली होती ग्रोसरीची, ती तुमच्याशी शेअर करायची माझी राहून गेलेली आहे, ती मी आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करेल की किती गृहिणीला बजेट ठेवावं लागतं बघा, काय काय करायचं आपण म्हणजे एवढीशा पैशामध्ये. असं होतं की, अं, आता प्रत्येक गोष्ट इतकी महाग होत चालली आहे ना, आपलं इन्कम तर तेवढंच आहे पण गोष्टी महाग होत चाललेल्या आहेत. तर एवढीशा किराणा सामानाचे एवढे पैसे होतात ना की असं वाटतं की काय घेऊन काय आलोय आपण नक्की, की एवढं मोठं बिल झालंय. तर तुम्हाला ना ते मी नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. खरंच ना म्हणजे गृहिणींना अख्खं घर चालवणं, ज्यांच्या, अं, म्हणजे नाही का ज्यांच्या घरामध्ये सगळ्या गोष्टी त्यांना पाहाव्या लागतात, तर त्यांना त्याचं दुःख नक्की कळेल. सगळ्याच गोष्टी किती महाग झाल्यात आणि त्या मॅनेज करणं म्हणजे नाकी नऊ येतात अक्षरशः. तर असं बघू शकता तुम्ही भाजी वगैरे मस्तपैकी तयार झालेली आहे. आणि आता सानवी म्हणजे लहान मुलांना पण किती टेस्ट लगेच समजती बघा. सानवीला ना नेहमी, अ, सुहानाच्या पनीर, अ, बटर मसाल्याची अख्खच्या अख्खा तो मसाला, अ, मस्तपैकी दुधामध्ये कालवून मी, अ, भाजी बनवत असते ना, तर ही भाजी मी तशी बनवली नाही, थोडीशी वेगळ्या पद्धतीने केली.
तर लगेच सानवीने ओळखलं बघा. जेव्हा ती जेवायला बसली ना, मला म्हणली, मम्मी पनीरची भाजी नेहमीसारखी झाली नाहीये ग, तू काय वेगळं टाकलंय का आज? मला इच्छा होतच नाही आज खायची पनीरची भाजी, कारण पनीरची भाजी तिची खूप आवडीची आहे आणि नेहमी मी ती जी बटर मसाल्याने करते ना तशी तशा प्रकारची भाजी तिला खायची सवय. कारण आहे ना, सुहानाचा पनीर बटर मसाला वापरला ना, अक्षरशः आपण जसं हॉटेलमध्ये खातो ना पनीर बटर मसाल्याची भाजी तशी ती लागते. आणि त्याच्यामुळे ही अशी थोडीशी वेगळ्या पद्धतीने केली ना, म्हणजे आपल्या अशा घरगुती साध्या पद्धतीने केली ना, तिने लगेच टेस्ट ओळखली. तर म्हणलं की हिला किती समज आहे ना, म्हणजे लहान मुलांना सुद्धा खरंच खूप समजतं. तर जे काय होतं मी त्या आपल्या अवेलेबल गोष्टींमधून कधी कधी आपल्याला भाज्या वगैरे कराव्या लागतात. आणि शेवटी ना बघू शकता तुम्ही काजूची थोडीशी पेस्ट करून टाकली मी. म्हणलं की काय एकदमच साधी सिंपल भाजी झाली आहे, जरा थोडंसं त्याचा रिचनेस वाढवूया म्हणून एक तीन चार काजू मस्तपैकी बारीक पेस्ट केली आणि वरनं टाकली. पण नाही तशी टेस्ट आली, म्हणजे जशी नेहमी त्या बटर मसाल्याने टेस्ट येते ना तशी टेस्ट नव्हती. नॉर्मल रेग्युलर आपली जशी घरगुती पनीरची भाजी असते ना त्या त्या टाईपमध्ये टेस्ट आली होती. मला तर आवडली, पण कारण आपल्याला काय कुठल्याही प्रकारची टेस्ट चालते, पण लहान मुलांचं कसं असतं, त्यांना त्यांची एकदा एखादी आवड ठरली की त्या आवडीनुसारच त्यांना त्या त्याच टाईपच्या भाज्या लागतात. आणि अगस्तीची ना अजून एक गंमत तुम्हाला सांगते. आता अचानक काय झालंय काय माहिती, त्यांना ना पवनचक्कीचं खूप जास्त व्हिडिओज आणि ते बघायला आवडतंय. सारखं टीव्ही लावलं ना, मला ते पवनचक्कीचं लाव, मला पवनचक्कीचं लाव. बघू शकता त्याच्या पप्पांनी आणि त्यांनी आहे ना मस्तपैकी अशी पवनचक्की घरामध्ये तयार केली होती. गपचूप त्याचा व्हिडिओ काढलेला आहे, नाहीतर परत त्या व्हिडिओ काढायला गेलं की काही ना काहीतरी उद्योग करतो, ते तोडलं बिडलं असतं, म्हणून मी त्याचा ना गपचूप व्हिडिओ इथं काढलेला आहे. आज आमचा तुळशी विवाह झालेला आहे आणि बघू शकता मस्तपैकी तुलसी माई इथे आमच्या कृष्णासोबत विराजमान झालेले आहे. तुळशीचं लग्न लावल्यानंतर आहे ना मग कृष्णाला असं तुळशीमध्ये ठेवलं जातं. पहिलं साईडला पाटावर ठेवायचं आणि नंतर जेव्हा मंगलाष्टक वगैरे होतात ना तर त्याच्यानंतर मग तुळशीमध्ये अशा प्रकारे कृष्ण ठेवला जातो आणि छान अशी अ पूजा वगैरे करायची त्याच्यानंतर आणि अशा प्रकारे तुलसी विवाह संपन्न होतो. आणि आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा, तुलसी विवाहाचा शेवटचा दिवस. तर या दिवशी शंकराला जे दीपदान केलं जातं. आता आपल्याला देवळात वगैरे जाणं तर काही पॉसिबल नाहीये आणि आज देवदिवाळी आहे, दारामध्ये दिवा वगैरे तर लावलेलाच आहे, पण त्याचप्रमाणे ना देवाजवळ सुद्धा असे भरपूर छान असे दिवे लावलेले आहे, मातीच्या पंत्या लावलेल्या आहेत. गव्हाची सुद्धा नाही का गव्हाचा कणकेचा दिवा सुद्धा आपण लावू शकतो, पण मी आहे ना मातीचे आपले जे दिवे आहेत ना रेग्युलर ते मी लावलेले आहेत पंत्या वगैरे. आणि बघू शकता एक तुपाचा दिवा लावलेला आहे भगवान शंकराची माझ्याकडे जी पिंड आहे ना त्याच्यासोबत. मागच्या बॅक कॅमेराने पण दाखवते तुम्हाला.
कारण आज शंकराच्या देवळात जाऊन सुद्धा दीपदान करायचं असतं. काही जणी साडेसातशे वातींचं ना त्रिपुरारी पौर्णिमेची वात मिळते बाहेर, की आपण घरी पण करू शकतो, तर त्याचं दीपदान करतात देवळात वगैरे जाऊन. पण मी इथं ना एकाच वातीचं केलेलं आहे. आपण शंभर, एकशे एक, दीडशे आणि साडेसातशे असं काहीतरी वातींचं सुद्धा आपण ना दीपदान करू शकतो, पण आपल्याला एवढं शक्य नाहीये. तर त्याच्यामुळे मी जी तुपाची तुपाचा जो दिवा आहे ना तो इथे लावलेला आहे शंकराच्या देवळाजवळ, बघू शंकराच्या पिंडीजवळ बघू शकता तुम्ही. आणि अशा प्रकारे मस्त अशी त्रिपुरारी पौर्णिमेची पूजा आणि TulsiVivah आमचा छान असं संप संपन्न झालेला आहे आज शेवटच्या दिवशी. आणि छान असा ना गोडाचा नैवेद्य केला होता मी, प्रसाद शिरा जो असतो ना आपला नाही का, तो केला होता. तुलसी विवाहाला पण झाला तो आणि ह्या त्रिपुरारी पौर्णिमेच्या पूजेला पण झाला. बाकी अशी विशेष काही पूजा नाही, फक्त दिवे वगैरे लावायचे असतात. तर असो स्वयंपाक बघू शकता, मस्त अशी रस्स्याची वांग्याची भाजी केलेली आहे. अजून होतीये ती चालू आहे, एकीकडं दळणं चालू आहेत, म्हणजे लावायची अजून दळणं. आणि उद्या ना सानवीची शाळा आहे, आज गुरुपौर्णिमेची सुट्टी होती तिला, पण आता उद्या शाळा आहे तर त्याच्यामुळे अभ्यास चाललाय मॅडमचा. Hi madam, हाय. हा अभ्यास चाललाय तिचा छान असा. आणि उद्या सकाळी शाळा आहे तर त्याच्यामुळे आता मला शाळेची पण तयारी करायची आहे. वाजलेत साधारणपणे नऊ रात्रीचे. तर चला आजचा व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लाईक केल्यानंतर शेजारी हाईपचं बटन आहे ते सुद्धा दाबायला विसरू नका. चला तर मग काळजी घ्या सगळ्यांनी, भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत take care, bye bye. Bye करा सानवी, बाय.
बाय.
<laughs>